The Daily Update News.
आचारसंहितेत अर्धवट नाली खोदकाम, नागरिक त्रस्त, प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू असतानाच भोसा मार्गावरील डेहनकर नगर आणि बसवेश्वर नगर येथे सुरू करण्यात आलेले नालीचे खोदकाम अर्धवट सोडल्याने परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे प्रशासक म्हणून काम पाहणाऱ्या नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य अधिकारी यांच्या देखरेखीखाली हा भोंगळ कारभार झाल्याने स्थानिक प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. अर्धवट खोदलेल्या नाल्यांमुळे परिसरात दोन ते तीन अपघाताच्या घटना घडल्या आहेत. यात एक वृद्ध व्यक्ती खड्ड्यात पडल्याची तर एक गाडीचा खड्ड्यात अपघात झाल्याची माहिती आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या कामाची नगर परिषदेचे बांधकाम विभागाला आणि प्रमुख अभियंत्यांना कोणतीही माहिती नाही. नालीचे काम कोणत्या निधीतून आणि कोणी वर्क ऑर्डर दिली याबाबत देखील बांधकाम अभियंता अमोल गवळी यांनाही कल्पना नाही. हे काम बांधकाम विभागाऐवजी कथितरित्या आरोग्य विभागाकडून करण्यात आले असून आरोग्य विभागाचे अभियंता अक्षय नवलकर यांच्याकडे या कामाची माहिती असल्याचं बोलल्या जात आहे. शिवसेना शहर प्रमुखांचा आवाज, आंदोलनाचा इशारा. परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना शहर प्रमुख विनोद पवार यांनी हा गंभीर मुद्दा उचलून धरलाय. त्यांनी माध्यमांशी बोलताना या कामाची कोणतीही माहिती बांधकाम विभागाला नसल्याने आश्चर्य व्यक्त केले आणि नागरिकांचा त्रास थांबवण्यासाठी तात्काळ काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. काम पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन बांधकाम विभाग अभियंत्यांनी हे काम तात्काळ पूर्ण करण्याचं आश्वासन दिले आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
हे जे तुम्ही नाली खोदली, हे तात्काळ इथं काम चालू झालं पाहिजे. इथं काम थांबलं नाही पाहिजे.
आता ही खांदली तर आमचं म्हणणं काय, काम करून द्या.
हा, ऐका सर, ऐका, त्या कामाविषयी.
आम्ही आजच म्हटलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.